कबनूर येथे पोलीस चौकीपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या श्री शांतीनाथ नागरी पतसंस्थेसमोर प्रमोद बाबासो शिंगे व त्यांची पत्नी अश्विनी शिंगे यांच्यावर आज दिनांक 20 सकाळी 10:30च्या सुमारास 4 ते 5 अज्ञात हल्लेखोरांनी एडक्यान कोयता जीवघेणा हल्ला केला. तसेच त्यांच्या चारचाकी वाहनाचीही मोडतोड केली. या हल्ल्यात शिंगे हे गंभीर जखमी झाले. त्यांच्या उजव्या हाताचे एक बोट घटनास्थळी तुटून पडलं होतं. तसेच त्यांच्या पोटावर, मानेवरही वार झाले, तर त्यांच्या पत्नीच्या हाताच्या पंजालाही इजा झाली आहे. शिंगे व त्यांची पत्नी अश्विनी शिंगे यांच्यावर आज दिनांक 20 सकाळी 10:30च्या सुमारास 4 ते 5 अज्ञात हल्लेखोरांनी एडक्याने कोयता जीवघेणा हल्ला केला. तसेच त्यांच्या चारचाकी वाहनाचीही मोडतोड केली. या हल्ल्यात शिंगे हे गंभीर जखमी झाले. त्यांच्या उजव्या हाताचा एक बोट घटनास्थळी तुटून पडला होता. त्यांच्या पोटावर, मानेवरही वार झाले, तर त्यांच्या पत्नीच्या हाताच्या पंजालाही इजा झाली. शिंगे व त्यांच्या पत्नी यांना इचलकरंजी येथील IGM रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केलाय. ही बातमी समजताच शिवाजीनगरचे पोलीस घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला. चार चाकी व हत्यारं जप्त केली आहेत. कबनूर पोलीस चौकीपासून 70 ते 80 फूट अंतरावरच ही घटना घडली. त्यामुळे गावात खळबळ उडाली आहे. शिंगे व त्यांच्या पत्नी कामानिमित्त ग्रामपंचायत कार्यालयात आले होते. काम आटोपून ते खाली येऊन कारमध्ये बसत असताना हा हल्ला झाला. एकूण 4 हल्लेखोर होते. त्यामध्ये जमीर मुल्ला व त्यांचा मुलगा आर्यन मुल्ला राहणार जांभळी आदींसह अन्य दोघांचा सहभाग असल्याचं समजतंय. हल्ल्यावेळी शिंगे व त्यांच्या पत्नी चारचाकी गाडीत बसल्याने ते बचावले. हल्ल्यानंतर हल्लेखोरांनी पलायन केलं. हल्ल्यामध्ये शिंगे त्यांच्या कारच्या मागील व पुढच्या बाजूच्या काचा हल्लेखोरांनी फोडल्यात. त्यामुळे कारचंही नुकसान झालं. तसेच घटनास्थळी 2 एडके पडले होते. हल्लेखोरांनी हल्ल्यासाठी नवीन एडके वापरले होते. हल्ल्याचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही. तथापि पूर्व वैमनस्यातून हा हल्ला झाल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.